हाय मित्रांनो, स्वागत तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर कशा आहात तुम्ही? मजेत असाल. तर आज भाऊबीज आहे आणि आम्ही आज सगळे एकत्र भेटणारच आहे. तर आता संध्याकाळचे चार वाजले असतील मे बी, आणि आपण आलो इथे फटाके घ्यायला.
अरे शटर खोलतात डायरेक्ट वहिनी तिथे.
तर बघू कितीचे काय फटाके वगैरे कसं घ्यायचं आहे आणि आपण रात्री फोडायला जाऊ ते पण दाखवूत. आणि भाऊबीज आहे तर मी घरी जाऊन चेंज वगैरे करीन, त्याच्यानंतर मग जाऊ आम्ही. पण आता बघू काय काय घ्यायचंय कसं काय, न नंतर भेटू. गाईस
दीदी आज आमच्याकडे फटाके घ्यायला आली आमच्या स्टॉलवर.
तुमच्या शॉपला
हा
काही इथे फटाक्याचे आयटम जाम आहेत. सध्या दिवाळी संपील आता, नेक्स्ट टाइमला तुम्ही पण या. काय
हा, तुम्ही पण या. आणि विदाउट सीझनचे असतील तरी पण आमच्याकडे फटाके भेटतील. कॉल करा फक्त, संपर्क करा. बॅनर दाखवा आमचा.
संपर्क करा, कुठे संपर्कावरती नंबरच नाही दिला, नंबरच नाही.
संपर्कावरती नंबरच नाही. हरीश काळ्यांचा नंबर पाहिजे का तुम्हाला?
बॅनरवर आहे.
या खूपटाकडे या.
हा गंगूच्या गंगा जमुना फोडते का? आणि ह्याला त्याचा पाऊस म्हणून
नको बाई, गंगा जमुना नको, यमुना पण नको.
गंगा जमुना दक्ष आता यमुना गेलाय ना, हाच आहे तो.
हा पण स्टॉल वरती असतो, पण आता हा सध्या बाहेर आहे.
नाही आतमध्ये तिघ तिघ उभं असलं, चौथा कुठे जाईल?
<laughs>
काय
आणि यायला आणले फटाके घ्यायला.
अरे मी इंग्लिश एवढं बोलतोय ना लवकर.
आणि आवा
सॉरी दादा, दादा इंग्लिश एवढं बोलतोय, आता मराठीच बोलतोय. मगाशी गाडीवरती नाही लय इंग्लिश बोलवतो दादा.
तू बोलून दाखव ना एक तरी इंग्लिश मध्ये. बोल ना तू पण. हे बघा फुल कितीचे फटाके झाले आपले?
आठ हजार.
आठ हजारचे फटाके झाले. मस्तपैकी तीन पिशव्या भरलेल्या आहेत आणि आपण आता रात्री फोडणार आहे. सगळे फॅन्सी आयटम पण घेतलेत, बघू. आणि पहिल्यांदा घेतले असेल आम्हाला तर वाटतंय फटाके एवढे. तर आणि नेहा त्यांना घेतलेत शंकरपाळी, करंजी बिरंजी फटाके फोडायला. तर बघू.
मोठा पाऊस होता बघ जायंटचा.
ओनर आहे इथे, ओनर ओनर आहे.
हा पुढच्या वर्षी प्रमोशन करायचं आहे.
स्टॉल आपल्या इकडे तिकडे लोकेशन चेंज होत राहतं, पण पुढच्या वर्षी आम्ही टाकू इन्स्टाला.
अर्धा नको, अर्धा नको.
हा तो माझ्या खाली लावायचा असतो.
हम्म ती तिथे फोटो काढते.
घे मी पोवाला.
सगळे शिजायला घाला.
पंखा स्लो लावा.
प्रेशर
हे घे बघ.
बरोबर झालं काय? हाताला कमी झालं. तुला बरोबर झालं?
नाही, बरोबर झालं.
कोणाला बरोबर नाही आलं?
काय?
एलर्जीचं. तुला पण, तुझं पण तेच आहे ना?
नाही घातलं म्हणजे.
मी भरपूर वेळा घातलं.
ह्याला नाही, ह्याला
याला यालाच चेंज करायचं होतं.
मला चेंज करून दिलं ते.
मी तर भरपूर वेळा घातलं. आता पण मध्ये घातलं.
हे बंद करू का आता व्हिडिओ?
थांब ना.
ते भरपूर धु- तो त्याचं धुळपाट केलं गणपतीपासून.
गणपतीपासून सुरुवात केली घालायला.
सगळीकडे जातो ना काम आहे तर जावं असताना गाडीवर
हा.
याने आज आज उद्घाटन केलं ना.
पैसे कुठून
आज नाही, त्या दिवशी घातलं नाही एकदा.
फराळ केलास काय?
बस खाली, खाली बस, बस खाली.
मला सांग, तुझी काय म्हणून सांग.
लिफ्ट आहे, असू दे. आमच्या पण घरी कोण येतं का? मी सगळ्यांच्या घरी जाते.
पण चालत यावं लागतं.
हो, तुमच्या घरी तुमच्या
हा. तू गप्प बस. कधी कधी आली असते सांग.
नसतं.
कुत्र्याकडे यायला भीती वाटते.
आणि हे काय कुत्रा नाही?
नाही, त्यांचा आत्मा जातो. नाही ना, त्यांचा आत्मा जातो.
हा?
त्यांचा आत्मा जातो.
नाही, ही नाही, ही ओळखते आता, हिचं काय नाही.
आणि आमची आमची पण काहीच करत नाही.
ती आत्मा जाते.
ती काहीच करणार नाही.
हो.
ही भुकेल तरी तिथं गपचूप माणसाला बघू जा, बेड खाली घुसणार.
ती काहीच नाही.
ए इकडे दे.
थांबा.
मी लालीचं काय करणार जेवण बिवण?
हार आहे तो काचेवाडे देणार.
हो, मग आमच्याबरोबर येऊ दे ना मग. अमय आहे, मनीष आहे.
थोडं थोडंच भरवतो. आम्ही गॅस बंद कर.
काजू कतरी.
नको.
चॉकलेट पडत की.
ते ते काय आणले, आमची मिठाई संपली.
हा.
संपली.
कशी?
अरे ओंकारने सगळे आमच्याकडे कोण खात नाही, आमच्याकडे कोण खात नाही.
तवा
सगळ्यांना बाहेर नेऊन वाटून वाटून टाकलं.
काय बोलायचं एवढे महागाची मिठाई.
काकांना आज दी पाठवला ना पण.
फराळ पाठवला आज.
आज काय केलं कुरिअर?
नाही, गाडी बरोबर लक्झरी. ओंकार गेली ना
नाही.
कुरिअर केला असता तर गेला असता लवकर.
वाट लागतो.
बॉक्स पॅकिंग करायची.
पण
अरे पण पोस्ट बंद आहे ना रे.
ड्रायव्हर होता ना ड्रायव्हर.
जिमी.
ए मयूर, चार दिवस बंद आहे ना कुरिअर सगळे.
हा?
अचानक त्याला
ते का ते त्यांचं.
आता पण सांगत तुझा फराळ खाणारच नाही मी. फेकून देतो तुला.
पाया पडते. तुम्ही पण पाया पडत जा ना तरी.
अरे बापरे.
मोठा गिफ्ट आहे हे.
चादर, थंडी आली ना.
थंडी आहे तर काम करून घ्या.
गाईज, ही लोक जेवायला बसले. हाताला ही बुंडरी पण आत्ताच आली.
मी भाऊबीज माझी करून आले.
शुभ बस.
हा, आणलं इकडे पप्पांनी.
ये तू, दादा येतोय, दादा घ्यायला तुला.
गाईज अँड वासरू.
गोरा दिसतोय.
मी जेवायला बसलोय, दादा येईल तुला. वहिनीला इकडे सोडेल, दादा येईल.
बसेल.
हा, तू ये इकडे, ये जिमी, इकडे ये. ये इकडे.
रुमाल द्या ना हो.
ये.
रुमाल आणलाय का?
ये इकडे.
कशाला पाहिजे?
तेच येतं ना.
अरे सगळ्यांना एकदा तिकला लाव आणि डायरेक्ट गुंडल चौकाना.
ए वो मोठा नको ना ते असं पसरवू.
पसरवला नाही.
इथं आधीच पसरलंय, काय पसरलंय पाडा.
बघ, माझ्या जास्ती लावलं तुला. ए, इथे बघ, वरती बघ.
हसणे गाव, हे साईबाबा मंदिर.
तुला पण टिकी लावायची?
एसी लाव ना. पाय देशील पाय.
खोल मागून दरवाजा.
कुठे गेली? नाही घेतली अजून. मला वाटतं बघत होते.
हा,
एक जण कोणतरी खुर्चीवर बसायचं ना.
मला एवढा मोठा मिठाईचा
ना, आम्ही बरोबर बसलोय.
आता काय आहे? तू खुर्चीवरच ना पोट दाबलं तुझं.
बघा बे.
तिघं तर बरोबर बसले.
असा बसला तरी पोट दाबणारच आहे.
काय नाही, खुर्चीवर सपरेल गं.
त्या खुर्चीवर बसला तरी पोट दाबणारच आहे. त्याला
झाला का?
हे काय करते? आशीर्वाद.
मला वाटलं इथपर्यंत आली, इथपर्यंत. नंतर मी एवढं वर केलं तेव्हा इथे लावते.
मागे लागेल.
असं स्लोप मध्ये हात खाली करू मी काय हा करू?
मी साफबीफ सगळं करून गेलेली आहे.
टोका एवढ्या लवकर
हा, टोका. तांदळाला लागले.
अरे पण मी घे तुम्ही गेले की नाही लगेच सांगायला पाठवलं ओंकारला.
अरे तांदळालाच लागले जास्ती.
ऐक ना, त्याच्या आधी मी सगळं साफबीफ करून गेली. चॉकलेट.
काय चॉकलेट आहे?
बनवलीस काय?
दोन्ही मिक्स येते, पिस्ता आहे.
त्याला ते
बदाम आहे ओंकार.
मी पण एकच खाल्लं होतं.
मी दोन
मी तीन खाल्लेले आणि आज एक खाल्ला.
काल मामा
काय?
चार.
फोटोग्राफर बघा.
बस खाली, बस खाली बस.
डब्बा फोटोग्राफी.
ये इकडे.
ओरडून काय होणार आहे?
काय आई, काय?
ए, लक्ष द्या तिकडे कॅमेराकडे. शिला वरती.
आता वाजलेत, किती वाजलेत? अकरा, अकरा वीस झालेत. येतो, कॉल कर जरा त्याला.
हे फक्त माझे फटाके.
अकरा वीस झालेत आणि आपण चाललोय फटाके फोडायला. काय रे? हा, अकरा वीस झालेत आणि आपण आता चाललोय फटाके फोडायला. बघू कुठे जायचं आहे. केडमची आठ हजाराचा भुसकाट करून टाकू बार. बघू कसं काय होतं. टाईम झाला लय, पण सगळे रात्रीचेच फोडतात, तर आपण पण जाऊन फोडूया.
झोला घेऊन आले झोला. गाइस, फटाका फोड़ने को आ गए हम लोग के डी एम सी. हे कौन सा डांस था भैया? डांस
ए मागे
हे फुटतायत. हट. ए, आयला मी फुटती. शटाका पटाका.
ए हा हे फुलभाजी घे ना.
कशाने लावायची? लाव रे लाव.
फुलभाजी नाही, माचीस ह्याच्यावर झालं, लायटर नाही.
गाईस, फटाके संपलेले आहेत. आठ हजाराच्या फटाक्यांचा आता विल्हेवाट लागली.
फाय एक्स लाव दे, मी हातात लावतो.
थांब, चटका लागेल. थांब भाई, साडी आहे काय?
व्हिडिओ काढायचे की काय?
Video video cinematic.
आता केलं मी, चल.
फाय एक्स मला दिलंच नाही.
दिवाळी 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 आली दिवाळी.
हे काय ब्राईटनेस पण कमी होत.
एक नंबर आहे ना.
हे काय पण आणलंय, चटर पटर आणलाय. फटा फटाके सोडले, संपले फटाके आणि कंदील उडवायचं काम चालू आहे. अगं ग ग.
आणि या दोघांचं?
या दोघांचा फोटोग्राफी, कंदील. हे सुरसुरीवाले मेंबर आहे आणि आम्ही कशातच नाही.
आम्ही आम्ही कशातच नाही. अरे अरे अरे, खाली आला भाई. अबाखू.
गेला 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 जाएगा वो जाएगा अभी भर गया हवा.
ए ते मेन पडेल का?
अरे ती हेच गेली.
आहे.
There's nobody else.